आज आपण इयत्ता पाचवी मराठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिकारीला गेलेल्या राजाने कोणती शपथ घेतली? उत्तर, शिकारीला गेलेल्या राजाने मी यापुढे कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही अशी शपथ घेतली. आ. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कोणकोणत्या भाषांतील कवने बेभान होऊन गात असत? उत्तर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हिंदी, उर्दू व मराठी भाषांतील स्वतः रचलेली कवने बेभान होऊन गात असत. कोणत्या भाषा? तीन भाषा होत्या, हिंदी, उर्दू आणि मराठी. या भाषांमधील कवने तुकडोजी महाराज गात असत. ई. तुकडोजी महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला? तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला. दुसरा प्रश्न आहे, का ते लिहा. अ. राजाने शिकार करण्याचे सोडले. राजाने शिकार करण्याचे का सोडले ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर, तुकडोजी महाराजांनी राजाची चूक राजाच्या लक्षात आणून दिली व राजाला अहिंसेची शपथ घ्यायला लावली, म्हणून राजाने शिकार करण्याचे सोडले. आ. चंद्रपूर जिल्ह्यातील लोक तुकडोजी महाराजांना देवबाबा म्हणत. आहे उत्तर, तुकडोजी महाराज स्वतःची कवने अशी बेभान होऊन गात असत की लोक तासनतास तल्लीन होऊन डोलत असत. त्यांच्या या वेगळ्या गुणसंपदेमुळे चंद्रपूर जिल्ह्यातील लोक त्यांना देवबाबा म्हणत. का म्हणत तुकडोजी महाराजांना देवबाबा ते लोक? कारण तुकडोजी महाराज स्वतः एवढी छान कवने रचत अशी त्यांच्याकडे एक गुणसंपदा होती स्वतः कवने रचण्याची आणि ती गायची. ती लोकांना कवने खूप आवडायची, म्हणून लोक त्यांना देवबाबा म्हणत. ई. राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी तुकडोजी महाराजांचा राष्ट्रसंत पदवीने गौरव केला. का केला? उत्तर, आचार्य विनोबा भावे यांच्या भूदान चळवळीत भाग घेतला आणि भूदानासाठी जमिनी मिळवून दिल्या. हे महान कार्य केल्यामुळे डॉक्टर राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांचा राष्ट्रसंत या पदवीने गौरव केला. तिसरा प्रश्न आहे, तुमच्या शब्दात उत्तरे सांगा. अ आहे, श्री गुरुदेव सेवा मंडळाने कोणकोणते उपक्रम राबवले? उत्तर, एक, हैदराबाद स्टेट व कोल्हापूर संस्थान विलीन करण्यात सहभाग घेतला. दोन, वेगवेगळ्या गावी सप्ताह चातुर्मास कार्यक्रम आयोजित केले. तीन, स्वच्छता, यात्राशुद्धी, व्यसनमुक्ती, आरोग्य संरक्षण, ग्रामोद्योग संवर्धन, संत संमेलन असे अनेक उपक्रम राबवले.
आ. साने गुरुजींच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी काय केले? उत्तर, पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळत नव्हता. तो मिळावा म्हणून साने गुरुजींनी उपोषण केले. संत तुकडोजी महाराजांनी अनेक लोकांच्या सह्या मिळवून ह्या उपोषणाला समर्थन मिळवून दिले. त्यामधला शेवटचा ई प्रश्न, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जपान देशात जाऊन कोणते कार्य केले? उत्तर, एक, उद्घाटनाच्या भाषणात तुकडोजी महाराजांनी भगवान बुद्धांच्या पंचशील तत्वांची माहिती सांगितली. दोन, तेथे अठरा देशाची जागतिक धर्मसंघटना गठीत करण्यात आली. त्या संघटनेचे सल्लागार म्हणून तुकडोजी महाराजांनी उत्कृष्ट कार्य केले. अशा प्रकारे आज आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या पाठाचा स्वाध्याय पाहिला. यानंतरचे स्वाध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.